गीता अध्याय 17 वा श्लोक 14 वा. देवद्विजगुरुप्राज्ञपूजनं शौचमार्जवं ब्रह्मचर्यमहिंसा च शारीरं तप उच्यते. देवद्विजगुरुप्राज्ञ, देवमधल्या व वर आघात, गुरुमधल्या रुवर आघात घ्यायचा. देवद्विजगुरुप्राज्ञ पूजनम, पू दीर्घ आहे, अनुस्वाराचा म म्हणायचा. शौचमार्जवम, शौ असा उच्चार होऊ दे, मार्जवम ज म्हणायचा. मराठीत आपण ज आणि ज असे दोन उच्चार करतो, पण संस्कृतमध्ये ज असा एकच उच्चार आहे, त्यामुळे शौचमार्जवम. ब्रह्मचर्यमहिंसा च, ब्रवर आघात, ब्र नंतर ह म्हणायचा आणि मग म म्हणायचा. चर्यमधल्या च वर आघात, हिं ही वरच्या अनुस्वाराचा इं उच्चार होतो. ब्रह्मचर्यमहिंसा च शारीरन, री दीर्घ आहे, अनुस्वाराचा न, तप उच्यते, उवर आघात. देवद्विजगुरुप्राज्ञपूजनं शौचमार्जवं देवद्विजगुरुप्राज्ञपूजनं शौचमार्जवं देवद्विजगुरुप्राज्ञपूजनं शौचमार्जवं देवद्विजगुरुप्राज्ञपूजनं शौचमार्जवं देवद्विजगुरुप्राज्ञपूजनं शौचमार्जवं ब्रह्मचर्यमहिंसा च शारीरं तप उच्यते. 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 देवद्विजगुरुप्राज्ञपूजनं शौचमार्जवं ब्रह्मचर्यमहिंसा च शारीरं तप उच्यते. संधीविग्रह. देवद्विजगुरुप्राज्ञपूजनं शौचम आर्जवं ब्रह्मचर्यम अहिंसा च शारीरं तपः उच्यते. देवद्विजगुरुप्राज्ञपूजनम, देवता, ब्राह्मण, गुरु म्हणजे सर्वार्थाने श्रेष्ठ असलेले आई वडील, आचार्य, वृद्ध या सगळ्यांचा गुरु या शब्दामध्ये समावेश होतो. गुरु आणि ज्ञानी माणसांचे पूजन हा सामासिक शब्द आहे. देवहाच द्विजहाच गुरुः च प्राज्ञः च इतरेतर द्वंद्व समास देवद्विजगुरुप्राज्ञाः. देवद्विजगुरुप्राज्ञानां पूजनम षष्ठी तत्पुरुष समास होतो. शौचम म्हणजे पवित्रता, आर्जवम म्हणजे सरळपणा, ब्रह्मचर्यम म्हणजे ब्रह्मचर्याचं आचरण, अहिंसा म्हणजे कोणाचीही हिंसा न करणे. हा सामासिक शब्द आहे. न हिंसा अहिंसा, नय तत्पुरुष समास होतो. च म्हणजे आणि, शारीरम म्हणजे शरीरासंबंधी किंवा शरीरानी करायचं, तपहा म्हणजे तप, उच्यते म्हणजे म्हटले जाते. अन्वय देवद्विजगुरुप्राज्ञपूजनम शौचम आर्जवम ब्रह्मचर्यम च अहिंसा शारीरम तपः उच्यते. देवता, ब्राह्मण, गुरु आणि ज्ञानी माणसांचे पूजन, पवित्रता, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा हे शरीरासंबंधी तप म्हटले गेले आहे किंवा शरीराने करायचे तप म्हटले गेलेले आहे. या श्लोकापासून 14, 15 आणि 16 या तीन श्लोकांमध्ये तपाचे तीन प्रकार भगवंतांनी सांगितले. 14व्या श्लोकामध्ये शारीरिक तप कसं असतं ते सांगितलंय, 15व्या श्लोकामध्ये वाणीचं तप कसं असतं ते सांगितलंय आणि 16व्या श्लोकामध्ये मानसिक तप कसं असतं ते सांगितलेलं आहे. आधी तप म्हणजे काय ते आपण बघूया. तप म्हणजे कुठलीही गोष्ट जी धर्माला धरून आहे ती सातत्याने 12 वर्ष करणे, याला एक तप म्हणतात. अशी अनेक तप केल्यानंतर एखादी गोष्ट चांगल्या प्रकारे आत्मसात होते. आता गीतेचा अभ्यास करणं याचं एक तप कधी होईल? जेव्हा तुम्ही सातत्याने गीतेच्या सहवासामध्ये 12 वर्ष राहाल तेव्हा कुठे थोडीशी गीता कळायला लागते. अर्थातच तप म्हणजे जीवनाचं ध्येय होऊन गेलं पाहिजे. शेवटच्या श्वासापर्यंत आपण आपलं तप सोडायचं नाही, ही खरी निष्ठा. आणि ह्या निष्ठेनी सातत्याने एखाद्या गोष्टीचा मागोवा घेणं याला तप असं म्हणतात. तप या शब्दाचा अजून एक अर्थ आहे तापवणे. स्वतःच्या इंद्रियांना तापवणे, स्वतःच्या बुद्धीला तापवणे, स्वतःच्या मनालाही तापवणे. ज्याप्रमाणे सोनं अग्नीमध्ये घातलं की तापून स्वच्छ होतं, शुद्ध होतं, त्याप्रमाणे जितकं आपण आपल्या इंद्रियांना तापू संयमाच्याद्वारे तितकी इंद्रिय शुद्ध होतात, बुद्धीला तापवू अभ्यासाच्या द्वारे किंवा ज्ञानाच्या द्वारे, तशी बुद्धी स्वच्छ होत जाते. आणि मनाला जितकं शांत करू, मनाचा स्वभाव आहे की चंचलपणा, त्याला शांत राहा म्हणून सांगितलं की मन तापतं. अशा प्रकारे मनाला आपण जितकं तापवू तितकं मन सुद्धा शुद्ध होत जातं. तपाच्या द्वारे शरीर, मन आणि बुद्धी शुद्ध करायची असते. तप ह्या शब्दाचा अर्थ आपण बघितला. आता शारीरिक तप म्हणजे शरीराने करायचं तप काय आहे ते भगवंत सांगतायत. देवता म्हणजे ज्यांनी आपल्याला दिलं त्या देवता, मुख्य 33 प्रकारच्या वैदिक देवता आहेत. सूर्य, चंद्र, इंद्र, अग्नी इत्यादी 33 प्रकारच्या मुख्य देवता आहेत. आणि त्या देवतांचं पूजन करणे, पूजन करणे म्हणजे प्रत्यक्ष गंध, फूल, अक्षदा यांनी तर पूजन करायचंच आहे, पण आपल्या देहामध्ये ह्या 33 प्रकारच्या देवतांच्या कृपाप्रसादामुळे आपली इंद्रिय कार्य करत आहेत. कृतज्ञतापूर्वक लक्षात ठेवणे. आता डोळ्यांची देवता आहे सूर्य. आपल्याला सूर्याच्या शक्तीमुळे किंवा सूर्याच्या कृपाप्रसादामुळे बघायला मिळतं किंवा बघता येतं. त्यामुळे आपण जेव्हा जेव्हा बघतो तेव्हा सूर्याची पूजा करायची किंवा सूर्याची उपासना करायची, जेणेकरून आपली दृष्टी शुद्ध होत जाईल. हाताची देवता आहे इंद्र. कर्म करण्याची शक्ती जी हातामध्ये असते ती इंद्राच्या कृपेने येते. वाणीची देवता आहे अग्नी. आपली वाणी शुद्ध होणे, स्पष्ट होणे हे अग्नीचं ऋण आहे. आणि त्यामुळे अशा 33 प्रकारच्या देवतांची पूजा करायची, म्हणजेच त्यांच्याबद्दल कृतज्ञता भाव असावा आणि तो प्रत्यक्ष देवता पूजनाच्या रूपाने आपण प्रकटही करावा. देवतांचं पूजन हा तपाचा मुख्य एक भाग सांगितला, शारीरिक तपाचा. देवतांचं पूजन करण्यासाठी शरीराने प्रत्यक्ष पूजनाची कृती करायची आहे. त्यानंतर द्विज म्हणजे ब्राह्मण, जे यज्ञयाग करतात, वेदविद्येसाठी ज्यांनी स्वतःचं आयुष्य खर्च केलेलं आहे, अशा द्विजांच्यासाठी कृतज्ञता भाव असणं, त्यांचा सर्व चरितार्थ पूजा किंवा ज्ञानदान याच्यावर चालतो हे लक्षात ठेवून आपल्या घरी जेव्हा कार्य असेल तेव्हा सन्मानाने ब्राह्मणांना बोलवावं, त्यांची यथाशक्ती पूजा करावी आणि त्यांचा चरितार्थ चालेल इतपत धन मान त्यांना द्यावा. हे ब्राह्मणाचं पूजन झालं. ब्रह्म जाणण्यासाठी जो काही अभ्यास केला जातो, वेदाध्ययन केलं जातं, ते सगळं ब्रह्मकर्मामध्ये समावलेलं आहे. आणि जो ब्रह्मकर्म करण्यामध्ये गुंतलेला आहे अशा ब्राह्मणाचा चरितार्थ समाजाच्या कृपेवर अखंड चांगल्या प्रकारे चालला पाहिजे. म्हणून ब्राह्मणाचं पूजन हे समाजाच्या धारणेसाठी अत्यंत आवश्यक आहे. एखादा सदाचारी ज्ञानसंपन्न ब्राह्मण समाजाला खूप चांगल्या प्रकारे बोध करू शकतो. गुणदोषांसकट सर्व समाजाला उन्नत करण्याचं कार्य ब्राह्मण करत असतात. त्यामुळे ब्राह्मणांचं पूजन हे अत्यंत आवश्यक आहे असं सांगितलं आहे. त्याचप्रमाणे गुरु म्हणजे सर्व प्रकारे अधिकारांनी जे श्रेष्ठ आहेत त्यांना गुरु म्हणतात. गुरु या शब्दाचाच अर्थ मुळी श्रेष्ठ असा आहे. समाजामधले वयस्क लोक किंवा वृद्ध लोक, वडील, आचार्य, आई या सर्वांना गुरु मानलं गेलेलं आहे आणि अशा सर्व गुरूंचं पूजन करणं अत्यंत आवश्यक आहे. आता ह्या गुरूंचं पूजन करायचं म्हणजे त्यांना हळदी कुंकू फुलं व्हायची का, तर नाही. त्यांनी जे जे काही चांगलं आपल्याला शिकवलेलं आहे ते आपण स्वतः आधी आत्मसात करायचं आणि त्यानंतर आपल्या आचरणातून पुढील पिढीला सुद्धा शिकवायचं. हे गुरु ऋणातून मुक्त होण्यासाठी करण्याची गोष्ट आहे. गुरु आपल्याला जीवन कसं जगावं याचा धडा देत असतात. त्यामुळे गुरुचं पूजन सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. गीतेमध्ये भगवंतालाच गुरु मानलेलं आहे आणि अर्जुनाने त्याचं शिष्यत्व पत्करलेलं आहे. त्याप्रमाणे जेव्हा जेव्हा अतिशय बाका प्रसंग येईल, जेव्हा जेव्हा संकट येतील, तेव्हा तेव्हा भगवंत रूपी गुरुला शरण जायचं, त्याची मनोमन पूजा करायची आणि मला मार्ग दाखव अशी विनंती करायची. गुरुपूजन सांगितलं. त्यानंतर प्राज्ञपूजन सांगितलंय. प्राज्ञ या शब्दाचा अर्थ ज्ञानी असा आहे, पण ज्ञानी ब्राह्मण पण असतो, पण ब्राह्मण आध्यात्मिक ज्ञानामध्ये श्रेष्ठ असतो. तर प्राज्ञ जे आहेत ते विविध व्यावसायिक क्षेत्रांमध्ये श्रेष्ठ असतात. विविध प्रकारच्या शास्त्रज्ञांनी अनेक शोध लावले, ज्या शोधांमुळे समाजामध्ये उन्नती येते, समाजातले कष्ट कमी होतात. अशासाठी अथक प्रयत्न करणारे जे काही शास्त्रज्ञ आहेत, ज्ञानीजन आहेत, त्यांना प्राज्ञ असं म्हणतात. आणि अशा प्राज्ञांचं पूजन करणं हे सुद्धा तप या शब्दामध्येच सामावलेलं आहे. अनेक विविध शोध, औषधांचे शोध लागले, विविध प्रकारचे इंद्रिय जोडण्याचे ऑपरेशन्सचे शोध लावले. ते सगळे शोध समाजाचं किंवा मनुष्याचं जीवन सुकर करण्यासाठी अत्यंत आवश्यक असतात. म्हणून अशा शास्त्रज्ञांचं पूजन हे प्राज्ञपूजन झालं. देव, ब्राह्मण, गुरु आणि ज्ञानी माणसांचं पूजन सातत्याने करणं आवश्यक आहे. 12 वर्ष तरी कमीत कमी केलं पाहिजे, तर एक तप होतं. खरं तर समाजामध्ये या सगळ्यांना अतिशय महत्त्वाचं स्थान आहे आणि ते त्यांना देणं, त्यांचा सन्मान करणं हे त्यांचं पूजन झालं. त्यानंतर शौचम, शुद्धता, शरीराला शुद्ध ठेवणे, शुद्ध मार्गाने धन मिळवणे आणि स्वतःचं चारित्र्य शुद्ध असणे, स्वतःच्या जोडीदाराशी एकनिष्ठ असणे, असं 3 पातळ्यांवरचं शारीरिक शुद्धता लक्षात ठेवायची आहे. शरीराला व्यायामाच्या द्वारे शुद्ध करायचं, रोगांपासून दूर ठेवायचं, शरीराने उत्तम प्रकारे कर्म करून स्वधर्मानुसार आचरण करून स्वतःचा नोकरी धंदा जो काही आहे, व्यवसाय आहे, तो सचोटीने करून धन मिळवायचं, सन्मार्गाने धन मिळवायचं. अशा प्रकारे शरीराने उत्तम कष्ट करून शुद्ध मार्गाने धन मिळवणे हाही शुद्धतेचाच भाग आहे. आणि तिसरा भाग आला तो म्हणजे आपलं चरित्र अत्यंत उत्तम ठेवायचं, आपल्या जोडीदाराशी एकनिष्ठ राहायचं, व्यभिचार न करणे हा सुद्धा शुद्धतेचाच एक भाग आहे. अशा प्रकारे शरीराने सर्व पातळीवर शुद्धता आणणे किंवा शुद्ध असणे हे सुद्धा शारीरिक तप सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आर्जवम म्हणजे सरळपणा, मनाने सगळ्यांबद्दल चांगला सरळ विचार करणे हा आर्जव या शब्दामध्ये तपाचा भाग सांगितलेला आहे. सामान्यतः आपण असेच असतो, आर्जवीच असतो. आपण उगाचच कुणाशी कठोरपणे बोलायला जात नाही. अगदी छोट्यातल्या छोट्या मुलावर सुद्धा आपण पटकन विश्वास ठेवतो. आणि हा जो मनाचा सरळपणा आहे तो मनाचा सरळपणा आर्जव ह्या शब्दाने सांगितलेला आहे. बोलणं मऊ असावं, वागणं हळूवार असावं शरीराने, हे सगळं आर्जव ह्या शब्दामध्ये आलेलं आहे. ब्रह्मचर्य म्हणजे ब्रह्म जाणण्यासाठी केलेले सगळे प्रयत्न किंवा आचरण ह्याला ब्रह्मचर्य म्हणायचं. आपली शुद्धता भंग पावणार नाही अशा प्रकारे ब्रह्मचर्याचं पालन करणं हा सुद्धा शारीरिक तपाचाच भाग आहे, जेणेकरून आपलं ब्रह्मचर्य भंग होणार नाही अशा प्रकारचं आचरण करणं. ब्रह्मचर्याच्या आड येणारे सिनेमे किंवा उच्छृंखल दृश्य न बघणं, तशा कथा कादंबऱ्या न वाचणं, करायचाच असेल तर ग्रंथांचा अभ्यास करावा, जेणेकरून ब्रह्मचर्य पालन करणं अत्यंत सोपं जातं. त्याचप्रमाणे अहिंसा, शरीराने, वाणीने किंवा मनानेही कुणालाही न दुखावणे ही अहिंसा होय. पण कारणाशिवाय न दुखावणे, आपला व्यवसाय म्हणून जर हिंसा करायची वेळ आली तर ती अहिंसाच ठरते, असं गीतेने आपल्याला आत्तापर्यंत शिकवलेलंच आहे. मग तरीसुद्धा अहिंसा कशी, तर आपला व्यवसाय करत असताना जर हिंसा झाली तर त्याचा दोष हिंसा करणाऱ्याला लागत नाही. पण अकारण एखाद्याला तुम्ही दुखवत असाल शरीराने प्रत्यक्ष किंवा शब्दांनी, वाणीच्याद्वारे किंवा मनामध्ये त्याचं वाईट व्हावं असे विचार करत असाल तर ती हिंसा झाली. आणि अशी हिंसा न करणं ही अहिंसा, आणि ह्या अहिंसेला सुद्धा शारीरिक तप असं म्हटलं गेलेलं आहे. हे सगळे सद्गुण देवद्विजगुरु प्राज्ञ पूजनम, शौचम, आर्जवम, ब्रह्मचर्यम आणि अहिंसा या 5 सद्गुणांचं सातत्याने आचरण करणे हे शारीरिक तप म्हणून सांगितलं गेलेलं आहे. एकदा श्लोक म्हणूया आणि थांबूया. देवद्विजगुरुप्राज्ञ पूजनं शौचमार्जवं ब्रह्मचर्यमहिंसा च शारीरं तप उच्यते. हरिओम तत्सत.